नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण स्वीट कॉर्नपासून एक छान अशी रेसिपी बनवणार आहोत. त्याचे मस्त असे छोटे छोटे पॅनकेक बनवणार आहोत. इतकी डिलिशियस लागते ना, स्वीट कॉर्नचा स्वीटनेस प्लस बाकीचे आपण जे फ्लेवर टाकणार आहोत, तिखट, ह्याचा गोडवा इतका भारी वाटतो ना, चटपटीत असे फ्लेवर येतात मस्त असे. तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी काय घेतलेलं आहे मी, एक कॉर्न घेतलेला आहे मोठावाला, मस्त असं भरगच्च आहे, दाणे छान भरलेले आहेत. आणि आता त्याला व्यवस्थित आपण सोलून घ्यायचं आहे. म्हणजे वरचे जे पातीचे असतात ना ह्याचं, ते काढून घ्यायचे आहे. आतले हे सगळे दोरे वगैरे काढून टाकायचे आहेत आणि त्यानंतर तो सोलून घ्यायचा आहे. कच्चाच घेतलेला आहे कॉर्न, कुठेही बॉईल वगैरे केलेलं नाही आहे अजिबात. त्यासाठी पाठचा हा देठ काढून टाकायचं आणि नंतर त्याचे मस्त असे दाणे सगळे काढून घ्यायचे आहे. तुम्ही असे हाताने काढू शकता किंवा डायरेक्ट सुरीने वगैरे काढलात ना तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. मला असे बरे वाटतात काढायला, त्याच्यामुळे मी असेच काढून घेतलेले आहेत. पूर्ण एका मक्याचे दाणे घेतलेले आहेत आणि आपण अशा पद्धतीने बनवून ना मुलांना मस्त असं टिफिनला वगैरे देऊ शकतो. मीही आता ही टिफिनसाठीच बनवलेली होती रेसिपी, त्यासाठी नक्कीच तुम्ही ट्राय करा, खूप भारी लागते. अशा पद्धतीने मी पूर्ण सोलून घेते व्यवस्थित. पूर्ण एका स्वीटकॉर्नचे, एका स्वीटकॉर्नपासून जवळपास आपल्याला मला छोटे छोटे पॅनकेक वगैरे बनवलं ना मुलांसाठी भरपूर होतात किंवा नाश्त्यासाठी वगैरेही बनवू शकतात. बघा छान असे दाणे काढून घेतलेले आहेत, ते आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. इथे कुठेही पाण्याचा वापर मी आधी करणार नाही आहे, नंतर लागलं तर आपण पाणी वापरू शकतो, पण आता मिक्सरला फिरवताना अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी 2 हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी थोडे 2 टाकलेले आहेत, छान तिखट आहेत आणि खरंच इतक्या म्हणजे त्या गोडव्याबरोबर तिखटपणा जो येतो किंवा तिखटामध्ये मिरचीच्या तिखटाबरोबर स्वीटकॉर्नचा गोडवा येतो, इतका भारी वाटतो ना कॉम्बिनेशन. आणि आता हे सगळं मस्त व्यवस्थित मिक्सरला पाणी न घालता आपण फिरवून घेतलेलं आहे. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामधून काढून एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. सगळं काढून घ्यायचं आहे. थोडंसं मी इथं मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे, 2 ते 3 चमचे छोटे एवढे. आणि ते आता आपण धुवून घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मुलांना भाज्या खाऊ घालण्यासाठी बघा किती म्हणजे आईला एका किती शक्कल लढवावी लागते मुलांना भाज्या खाऊ घालण्यासाठी, त्याच्यामुळे म्हटलं असं अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये मी इथे गाजर, सिमला मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मस्त फाईनली चॉप केलेलं आहे, मी हाताने चॉप केलेलं आहे. तुम्ही गाजर वगैरे किसून घालू शकता किंवा चॉपरमध्ये चॉप करू शकता. त्यानंतर हे इथे मी नंतर थोडासा कांदाही टाकते आहे आणि तोही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा थोडासा जाडजाड ठेवलेला आहे, कारण का त्याचाही तो जेव्हा तो भाजला जाईल ना, आपण पॅनकेक जेव्हा भाजतो ना तेव्हा त्याचाही स्वीटनेस येतो, त्याच्यामुळे थोडासा कांदा जाड ठेवलेला आहे.
आणि गाजर थोडंसं बारीक केलं ना त्याच्यामुळे, कारण का जास्तही मोठे तुकडे चावायला मग मुलांना प्रॉब्लेम होतात ना, त्यामुळे एकदम फाईनली चॉप केलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता टाकूया चवीनुसार मीठ आणि टाकायचं आहे थोडंसं जिरं वगैरे टाकलेलं आहे मी. बाकी असं फ्लेवरसाठी असे बाकी काहीच नाही टाकलेलं आहे, मिरचीचाच एक छान असा फ्लेवर आलेला आहे. आणि ते थोडीशी हळद टाकते जेणेकरून त्याचा कलर खूप सुंदर येईल, कारण का स्वीटकॉर्नचा तो आहेच कलर येल्लो आपला, पण त्याच्यानंतर थोडीशी अजून हळद टाकली ना की त्याचा कलर अजून उठून येईल ना, त्यासाठी थोडीशी टाकलेली आहे चिमूटभर एवढी हळद. आणि त्यानंतर टाकलेला आहे थोडासा चाट मसाला चटपटीत फ्लेवरसाठी थोडासाच टाकलेला आहे, ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. इथे टाकलेलं आहे एक छोटा चमचाभर एवढं बेसन टाकलेलं आहे, थोडंसं बाइंडिंगसाठी, जवळ येण्यासाठी, म्हणजे व्यवस्थित होतं असं. पण पाण्याचं जर प्रमाण तुम्ही वापरला तर इथे बेसन वापरू शकता किंवा तुम्ही रवाही वापरू शकता, पण रवा टाकला तर थोडंसं त्याला रेस्ट द्या, कारण का तो मग तो थोडासा फुलला जाईल ना त्यासाठी. आणि रवा नसेल टाकणार तर आपण नुसतं बेसन टाकून हे केलात ना तर मग रेस्ट द्यायची गरज नाही आहे, लगेच तुम्ही करू शकता. थोडंसं पाणी टाकलेलं आहे इथे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मी इथे रेस्ट दिलेली नाही अजिबात, मस्त असं मिक्स केलेलं आहे आणि लगेच करायला घेतलेले आहेत पॅनकेक. तुम्ही याचं पॅनकेक करू शकता, म्हणजे कोणताही शेप देऊ शकता याचं, आप्प्या पात्रामध्ये टाकून तसंही करू शकता किंवा सँडविचसारखं करू शकता, कसंही तुमच्या आवडीनुसार. आणि इथे आता मस्त मी इथे पॅनकेक बनवते, त्याच्यामुळे पॅन ठेवलेला आहे गरम करायला, त्याच्याला ब्रशने आपण ऑइल लावून घेतलेलं आहे, कारण का कमीत कमी ऑइलमध्ये बघा ना फक्त एवढंसंच लावलेलं आहे ऑइलमध्ये. आणि ह्याच्यामध्येच आपण दोन्ही साईडने छान असं भाजून घेऊ शकतो. आणि नॉनस्टिक असल्यामुळे चिकटत नाही, कमीत कमी तेल लागतं, त्याच्यामुळे खरंच भारी होते रेसिपी. आणि इथे चमचा घेतलेला आहे थोडंसं आणि त्या चमच्यावर बॅटर आपण व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. छान असं पसरवलं की आपण त्याला एका साईडने छान कुक व्हायला द्यायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवा आणि त्याच्यानंतरच कुक करा, कारण का तो व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. आणि अलटून पलटून मस्त असं आपण शेकवून घेऊया याला. मस्त असं दोन्ही साईडने छान असे भाजून घ्यायचे आहे का आणि व्यवस्थित आतमध्येपर्यंत शिजला गेला पाहिजे, त्यासाठी आपण लो टू मीडियम फ्लेमवर इथे छान भाजून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं मस्त असं पॅनकेक तयार झालेलं आहे, काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी बाकीचेही सगळे पॅनकेक तयार करून घेतलेले आहेत आणि इतकं सुंदर दिसत आहेत ना, खायला खरंच खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हाच तुम्ही Vaishu's kitchenला भेट द्या. Thank you.